अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय तीन मार्च रोजी आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये एक दुर्घटना घडली आहे लातूर विभागातील अहमदपूर आगाराची अहमदपूर ते लातूर जात असलेली बस क्रमांक एम एच वीस बी एल सोळा तेरा ही दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांच्या दरम्यान आष्टामोड टोल नाक्याजवळ नांदगाव पाटी येथे मोटरसायकल स्वराजच्या अत्यंत बेजाबदारा चुकीमुळे गाडी चालवताना तो आडवा आला त्यामुळे बस चालकाचं नियंत्रण सुटलं आणि बस त्यांनी बाजूला घेतली शे शे हो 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 तर ती बस दीडशे दोनशे फूट फरफटत पुढे गेली अध्यक्ष महोदय त्यामध्ये अठ्ठेचाळीस प्रवासी होते त्यातले सहा प्रवासी अत्यंत गंभीर आहेत आणि बाकीचे प्रवासी जखमी झालेत अध्यक्ष महोदय त्यामुळे माझी मागणी या निमित्तानं अशी आहे की सरकारने याची दखल घ्यावी आणि मोटारसायकलचा तर गुन्हा दाखल करावाच पण या जखमींची औषध उपचाराची त्यांची सोय आणि त्यांना काही अनुदान काय त्यांना आपल्याला पैसे देता येतात का याचाही विचार या निमित्तानं करावी आर्थिक मदत गंभीर जखमींना आणि जखमी नाही करावी अशी माझी मागणी आहे धन्यवाद